साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट परिसरातील शॉपिंग कॉम्प्लेक्ससमोर एक बाबा दिसले. अत्यंत फाटके कपडे घातलेले बाबा मात्र एका ब्रशने सफाईदारपणे रस्त्यावरची माती दूर सारत होते. मला पहिल्यांदा वाटलं की बाबा एखादे कलाकार असून ते रांगोळी काढत आहेत की काय, पण जेव्हा बाबांची पूर्णपणे अवस्था आणि त्यांनी जे केलेलं काम बघून मी थक्क झालो. बाबा इतक्या सफाईदारपणे माती काढत होते की खरोखर इतकं सुंदर अशी रांगोळी रेखाटली जाते काय असं वाटत होतं. पण बाबा ब्रशने सर्व माती स्वच्छ करत होते. अगदी सहा बाय सहा एवढ्या जागेतील माती बाबा काढत होते. नक्की बाबा काय करत आहे, बाबा कुठून आले, बाबाचे नातेवाईक कोण, हा प्रश्न मला पडला होता. पण बाबा काहीच सांगायला तयार नव्हते. मी मात्र त्यांच्यावर प्रश्नाचा भडीमार करत होतो. कदाचित बाबा आपल्या आयुष्याचं दुःख हे लपवत असतील. आयुष्याला जे भोगायला आलं ते जगाला सांगून तरी काय फायदा, असं बाबांचं मत असावं. नक्की काय असेल हे त्यांनाच ठाऊक. पण बाबा काहीच बोलत नव्हते. त्यांनी एक टॉवेल अंथरून त्याच्यावर बसले होते. जवळच्या पाण्याच्या बाटलीतील थोड्याशा पाण्याने चूळ भरली आणि बाबा परत बाटली ठेवून बसून राहिले. मला वाटलं आता बाबांनी चूळ भरली, बाबा आता तरी बोलतील. पण कसलं काय. बाबाची व्यथा मला जाणून घ्यायची होती आणि जमलंच तर बाबांना काही मदत करायची होती. पण दोन्ही गोष्टी व्यर्थ गेल्या. खरं तर गरीब आणि सामान्य माणूस हा माझ्या आत्मीयतेचा विषय. या लोकांना आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं त्यांना द्यावं ही माझी भावना. किंवा बाबांच्या घरातील त्रास किंवा अन्य काही कारण असेल हे जाणून घ्यायचं होतं. पण बाबा काहीच बोलायला तयार नव्हते. बाबा तिथं कितीतरी वेळ तसेच बसून राहिले. मग सावकाशपणे ते त्या अंथरलेल्या टॉवेलावर अगदी हळूहळू हळू का असेना पण व्यवस्थित बसले. खिशातून हात घालून त्यांनी काही वस्तू काढल्या, ठेवल्या. मी विचारत होतो, बाबा तुम्ही आजारी आहात का? तुम्हाला दवाखान्यात जायचं आहे का? पण बाबा माझ्याशी ना बोलायला तयार होते ना माझ्याकडे बघायला तयार होते. मी मात्र बाबांना विचारत होतो, कारण असे किती लोक आहेत की ज्यांना घरातून अक्षरशः हाकलून लावलेलं असतं आणि या लोकांना रस्ता हाच पर्याय राहिलेला असतो आणि समाजातील काही मोजक्याच दयाळू लोकांच्या मदतीने ते जगत असतात, पोटाची भूक भागवत असतात. या लोकांकडे बघून मला वाटतं खरंच जीवनात आत्महत्या करून तरी काय उपयोग? संकटे किती आली तरी त्या संकटाला तोंड द्यायचं आणि देवाने मानवी देहात जन्माला घातलं त्या जन्माचं सार्थक करायचं. दिलेला देह आत्महत्या करून संपवायचं का? खरंच हीच कदाचित या लोकांची शिकवण असते. दारिद्र्यात खितपत पडलेली लोकंसुद्धा सहजासहजी आत्महत्या करत नाहीत. दिलेला दिवस आनंदाने जगतात आणि उद्याचं उद्या म्हणत जिथं मिळेल तिथं राहत असतं. त्यांना कसलं भय असतं ना कसली भीती असते ना कधी पोटाची भूक भागवण्याची साठीची धडपड असते. त्यांच्याकडून काहीतरी शिकावं असंच मलाही वाटत राहतं. आपण तरी एवढंच करू शकतो. अगदीच कर्जबाजारी झालो किंवा अन्य कारणाने आत्महत्या करण्यापेक्षा या अशा बाबांकडे बघावं, संकटातून मार्ग काढावा आणि जिवंत राहावं, इतकंच.